तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात रोहित पाटील विजय. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील जनतेने स्वर्गीय RR Patil कुटुंबातील पुत्र रोहितदादा RR Patil यांच्यावर विजयाच्या गुलालाची उधळण. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील श्री शरदचंद्रजी पवार गटाचे रोहितदादा RR Patil यांनी माजी खासदार संजयकाका पाटील यांची सत्तावीस हजार सहाशे चव्वेचाळीस मताधिक्य घेत एक लाख अठ्ठावीस हजार चारशे तीन मते मिळवून बाजी मारली. स्वर्गीय RR Patil यांच्या विचारांचा वारसा पुढे चालवत हा जनतेनं टाकलेला विश्वास मी विकास कामातून सार्थ करून दाखविणार अशी मी ग्वाही देतो, असे मत आमदार रोहित RR Patil यांनी दिली. विजयी प्राप्त होताच तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला. सर्वत्र जल्लोष, फटाक्यांची आतषबाजी करून तासगाव कवठेमहांकाळ शहरात सह अनेक गावात मिरवणूक काढली. गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा करण्यात आला.
अ, राज्यामध्ये लाडकी बहीण जोरात चालली, पण तासगावमध्ये लाडका भाऊ चालला, काय वाटतंय आपल्याला?
मी माझ्या मतदारसंघातल्या सर्वसामान्य लोकांचा मनापासून आभारी आहे की त्यांनी अडचणीच्या काळात सुद्धा अगदी माझ्या विरोधामध्ये माजी खासदार स्वतः साहेब असताना आणि माजी मंत्री असताना या मतदारसंघातल्या लोकांनी मला तारण्याचं काम केलं. किंबहुना आम्ही जे काम मागच्या पाच वर्षामध्ये केलेलं आहे त्या कामाला न्याय देण्याची भूमिका या जनते या मतदारसंघातल्या लोकांनी घेतली. मी मनापासून त्यांचा आभारी आहे आणि भविष्यामध्ये या सगळ्या उपकाराची परतफेड मी कधीच करू शकणार नाही, पण मोठ्या प्रमाणात विकास कामं आणून या मतदारसंघातल्या लोकांच्या तरुण माझ्या म्हणून माझ्याकडून ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करेन. हा विजय मी माझ्या वडिलांना, स्वर्गीय आबांना, माझ्या आईने जिने कष्ट केलं आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी ज्यांनी अत्यंत कष्ट केलं, अगदी रात्रीचा दिवस गेल्या वीस दिवसामध्ये केला आणि सातत्यानं मला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणारे सगळे घटक अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे ज्यांनी प्रचार केला त्या सगळ्या घटकांना मी समर्पित करतो. आम्ही ज्या पद्धतीने लोकांशी संपर्क ठेवलेला आहे, माता भगिनींशी संपर्क ठेवलेला आहे, किंबहुना माता भगिनींच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आम्ही मतदारसंघामध्ये काम करतोय आणि तासगाव कवठे महांकाळमध्ये राहणाऱ्या माता भगिनी या स्वतः शेतकरी चांगल्या पद्धतीने आहेत, स्वतः व्यावसायिक आहेत, व्यावसायिकांना आम्ही बचत गटांच्या माध्यमातून बळ दिलं. अशा सगळ्या घटकांना बळ देण्याचं काम आमच्या माध्यमातून झालं आणि आदरणीय ताईंच्या माध्यमातून असेल किंवा सर्व माता भगिनींसाठी आम्ही चांगलं काम करू शकलो आणि माता भगिनी आमच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या.
एम I D सीचा एक मुद्दा या मतदानामध्ये जास्त राहिला, आता त्यापुढे यापुढे तुम्ही काय करणार?
या पुढच्या काळामध्ये मी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना या मतदारसंघातल्या लोकांना रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून जी आम्ही एम I D C मंजूर केलेली आहे ती एम I D सीमध्ये चांगल्या कंपन्या आणणं हेच आमचं उद्दिष्ट असणार आहे.
कवठेमहांकाळमध्ये.